नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला असून मोठं खिंडार पडलं आहे. तब्बल अठ्ठेचाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यरत असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार बाबा सिद्दीकी यांनी आज आपल्या काँग्रेसच्या नेतेपदाचा तडकाफडकी राजीनामा देत पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल स्वतः बाबा सिद्दीकी यांनी माहिती दिली असून बाबा सिद्दीकी आता राष्ट्रवादीच्या वाटेवरती असल्याचं बोललं जात आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं बाबा सिद्दीकी हे अजित पवार गटासोबत जाणार अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू होती आणि अखेर आता सिद्दीकी यांनी आपल्या पक्षाला काँग्रेस पक्षाच्या संपूर्ण पदाचा राजीनामा देत काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. गेल्याच महिन्यात माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम करत शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि आता बाबा सिद्दीकी यांच्या रूपात काँग्रेसला हा दुसरा धक्का बसला आहे. दरम्यान काँग्रेससोबतचा प्रवास थांबवत असल्याचं म्हणत यावेळी बाबा सिद्दीकी यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, मी तरुणपणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सहभागी झालो होतो. तब्बल अठ्ठेचाळीस वर्षाचा दीर्घ आणि महत्त्वाचा हा प्रवास होता. मात्र आज मी तातडीने काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. मला खूप काही व्यक्त करायला आवडेल मला खूप काही व्यक्त करायला आवडलं असतं, पण काही गोष्टीबाबत मौन बाळगलेलं चांगलं आहे. माझ्या प्रवासात सहभागी झालेल्या सर्वांचे मी आभार मानतो, असं म्हणत सिद्दीकी यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. मात्र त्यांच्या या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे.